नमस्कार, आपण पाहत आहे one day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod तालुक्यातील पालोद येथे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अंतर्गत हॉटेल नंदादीप येथे देवगिरी महानंद दुग्धजन्य पदार्थ व आईस्क्रीम पार्लरचे उद्घाटन राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. यावेळी अब्दुल सत्तार यांनी उपस्थित उपस्थितांशी संवाद साधत शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, जिल्हा दूध संघाचे उपाध्यक्ष दिलीप निरपळ, संचालक श्रीरंग पाटील साळवे, पणन विभागाचे सल्लागार देवदास पा देवदास पाटील पालोदकर, माजी सभापती रामदास पाटील पालोदकर, नॅशनल सुतगिरणीचे व्हाईस चेअरमन नरेंद्र बापू पाटील, संचालक राजेंद्र ठोंबरे, मारुती पाटील वराडे, विशाल जाधव, क्रोवा समितीचे संचालक भाऊराव पाटील लोखंडे यांच्यासह सरपंच नासेर पठाण, उपसरपंच मच्छिंद्र पालोदकर आदींची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.